शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की राहा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान संदर्भात ताजी अपडेट देणार आहे आपण बघतो की आज महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण तयार झालं आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये अरबी समुद्रामध्ये वातावरण बदलू लागलं आहे त्यामुळे आता मान्सून पुन्हा ॲक्टिव्ह व्हायला सुरुवात झाली आहे मध्य प्रदेश ओरिसा आंध्र प्रदेश छत्तीसगड तेलंगणा कर्नाटकचा उत्तर भाग आणि महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण वाढलं आहे दररोजच्या अपडेटमध्ये आपण मान्सूनच्या पुढील प्रगती संदर्भामध्ये अंदाज देतो आहोत सव्वीस मे ते सात जून कोणत्याही प्रकारची प्रगती मान्सूनमध्ये झालेली नाही एकोणतीस मे ते सात जून कोणत्याही प्रकारची प्रगती पूर्व भारताकडून झाली नाही आणि आपण दिलेल्या तारखापर्यंत ती प्रगती होऊ शकत नाही किंवा होणार नाही आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये आता वातावरण बदललं आहे पश्चिम महाराष्ट्र कोकण मध्य महाराष्ट्रापर्यंत जोरदार पावसाळी परिस्थिती मेघगर्जनेसह विजांच्या कडकड असं होते आहे उत्तर भारतात एक हलका डब्ल्यू डी सरकतो आहे तिथेही मेघगर्जना होताना दिसते आता बंगालच्या उपसागरातही मेघगर्जनेला सुरुवात ही अंदमान निकोबार बेटांच्या आजूबाजूने होऊ लागली आहे याचा अर्थ आता वातावरण बदलते पुन्हा मान्सून रिॲक्टिव्ह होण्याची शक्यता आहे आणि जवळपास मान्सून महाराष्ट्र ओलांडेपर्यंत महाराष्ट्रात होणारा पाऊस हा मेघगर्जनेसह असण्याची शक्यता आहे वादळी स्वरूपाचं असण्याची शक्यता आहे जे एफ एस मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर उद्या देखील मध्य महाराष्ट्र आणि थोडं मराठवाड्याच्या दक्षिणी भागात कोकणात पावसाची शक्यता हलक्या स्वरूपात आहे मात्र जे एफ एस मॉडेलने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात विद पूर्व विदर्भाचा भाग सोडला तर नऊ तारखेला पावसाचा अंदाज दिला आहे दहा तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात पाऊस असू शकतो मेघगर्जनेसह विजांच्या कडकटासह वादळी वाऱ्यांसह पाऊस असणार आहे कारण अजूनही मान्सून पूर्णतः स्थिरावलेला नाही या पावसाचं थोडं प्रमाण हलकस कमी होण्याची शक्यता अकरा तारखेला आहे बारा तारखेला हवामान बदल आहे विशाखापट्टणमच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती विकसित होण्याची शक्यता आहे दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल वारे तयार होत आहेत मान्सूनचे वारे पुन्हा सक्रिय होत आहेत आपण बघतो की मान्सून पूर्णतः रिएक्टिव्ह तेरा तारखेपासून होईल आणि यामध्ये दक्षिण भारतात त्याची प्रत्यक्ष हजेरी किंवा पाऊस पडण्याची क्षमता तयार होईल चौदा तारखेपासून या मॉडेलने महाराष्ट्राच्या काही भागात पावसाला सुरुवात होऊ शकते चांगल्या प्रकारे असा अंदाज दिला आहे आणि थोडं कर्नाटकच्या कॉस्टल भागामध्ये म्हणजेच किनारपट्टी भागामध्ये आणि कुव्याच्या आजूबाजूने थोडं कमी दाबाचं क्षेत्र विकसित होऊ शकतं पंधरा तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे त्यामध्ये दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याचा दक्षिणी भाग या ठिकाणी हा पाऊस असू शकतो या पावसाचं प्रमाण सोळा तारखेला अधिक वाढेल आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये म्हणजे मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण या, या विभागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे या वातावरणाला बंगालच्या उपसागरातून नवीन कमी दाबाचं काही वातावरण मिळण्याची शक्यता असल्यामुळे सतरा तारखेला विदर्भ मराठवाडा दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे उद्या आठ तारखेलाही मुंबईसह रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा पुणे सोलापूर कोल्हापूर सांगली या काही भागात पावसाचा अंदाज कायम आहे नऊ हे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात दक्षिण कोकण दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र यात पावसाचा अंदाज वाढतोय दहा तारखेपासून दोन्ही समुद्रांमध्ये मान्सून ऍक्टिव्ह होतोय अकरा तारखेला कर्नाटक आणि आंध्र प्रदेश तेलंगणा या राज्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढेल आणि महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात देखील जोरदार पावसाला सुरुवात होऊ शकते बारा तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचं प्रमाण वाढतंय आणि दोन्ही समुद्रात अगदी सारखं वातावरण हे उत्तरेला सरकत आहे म्हणजेच महाराष्ट्राच्या भारताच्या दिशेने सरकत आहे तेरा तारखेपर्यंत मान्सूनच्या प्रगतीत फारशी काही वाढ होईल असं मला वाटत नाही परंतु तेरा तारखेपर्यंत मान्सून ट्रपर्यंत पावसाळी वातावरण पोचलेलं असेल चौदा तारखेला मान्सून ट्रप पुढे सरकेल म्हणजे मान्सूनची प्रगती जी आहे ती माझा अंदाज आहे की चौदा तारखेपासून पुढे त्याची वाढ अधिक गतीने होऊ लागेल आणि महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पाऊस चौदा तारखेपासून सुरू होऊ शकतो पंधरा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचं वातावरण तयार होईल सोळा तारखेपासून अतिवृष्टीचे संकेत पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात सुरू होत आहेत सतरा तारखेला या भागात अतिशय प्रभावी वातावरण राहण्याची शक्यता आहे अगदी केरळपासून सुरतपर्यंत हे वातावरण असेल आणि मान्सून हा जवळपास मध्य प्रदेश गुजरातकडे आगेकूच करू शकतो सतरा तारखेपर्यंत अठरा तारखेला उत्तर प्रदेश मध्य प्रदेश गुजरातच्या भागात मान्सून पोहोचलेला असेल म्हणजे याचा अर्थ मान्सूनची फार छान प्रगती ही चौदा ते अठरा या दरम्यान होईल पण या दरम्यान महाराष्ट्रामध्ये ही मान्सून ट्रप पुढे सरकत असताना भरपूर पाऊस घेऊन येणार आहे आपण बघतो तो एकोणीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्राचा नकाशाच अतिवृष्टीने भरलेला दाखवण्यात येतोय आणि त्यामुळे हे सरासरीपेक्षा अधिक असलेलं पावसाचं प्रमाण आहे बहुतांश जिल्ह्यांमध्ये आहे म्हणजे विदर्भामध्ये आहे उत्तर महाराष्ट्रात आहे मराठवाड्यात आहे पश्चिम महाराष्ट्रात आहे दक्षिण कोकणात तर मोठी परिस्थिती कठीण दाखवलेली आहे तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे वातावरणाचा प्रभाव दाखवला जातो आपण साधारणपणे असं गृहित धरूयात की हा एकत्रित अंदाज आहे त्यामुळे थोडं याचं प्रमाण अधिक दाखवलं जात असलं तरी देखील या पावसाच्या प्रमाणामध्ये तीनशे मिलीमीटर पाऊस देण्याची क्षमता आहे म्हणजे अवघ्या आठवड्याभरामध्ये तीनशे मिलीमीटर पाऊस जर महाराष्ट्रामध्ये झाला तर जी जी ते खूप मोठं प्रमाण असणार आहे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलच्या या व्हर्जननुसार मान्सूनची प्रगती उत्तम दाखवलेली आहे जवळपास गुजरात मध्य प्रदेश उत्तर प्रदेशपर्यंत मान्सून प्रगती करेल आणि या दरम्यान महाराष्ट्राची जी अतिवृष्टीची परिस्थिती आहे त्याविषयी मी सारखा अंदाज देतोय आपण बघतो की याचा दायरा बऱ्यापैकी वाढलेला आहे परंतु आपण महाराष्ट्रालाच फक्त कव्हर करतोय आणि आपण बघतो की महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामधली जी परिस्थिती आहे ती अतिशय महत्वाची आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचं वातावरण तयार होईल असं स्पष्टपणे संकेत आहेत पंधरा दिवसाचं हे एकत्रित जरी वातावरण असलं तरी आम्ही आतापर्यंत जो अंदाज सांगितलेला आहे आमचा जो अनुभव आहे तो अनुभव मला महाराष्ट्रातील अतिवृष्टी अटळ असल्याचं दाखवतोय आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये आता मुंबईलाही नवी मुंबई मुंबई ठाणे पालघर या काही भागात आणि आज थोडं पुणे सातारा सोलापूर भागातही पाऊस झालेला आहे मेघगर्जनेस विजांच्या कडकडाचा मध्यम स्वरूपाचा हा पाऊस होता आणि ही सुरुवात आहे उद्या याच्या प्रमाणात वाढ होईल म्हणजे संपूर्ण कोकण किनारपट्टी पुणे सातारा सांगली सोलापूर अहिल्यानगर लातूर धाराशिवच्या काही भागात अगदी कोल्हापूर पर्यंत संपूर्ण भागात उत्तम पावसाचं तरुण तयार होऊ शकतं आता आपण जे बघतो ते नऊ तारखेला देखील बऱ्याच भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाचा जोर आहे दहा तारखेला थोडं पावसाचं प्रमाण हलकस कमी राहील परंतु तरी पश्चिम महाराष्ट्रात पाऊस असणार आहे अकरा तारखेपासून मात्र ऍक्टिव्ह झालेला मान्सून हा महाराष्ट्रात आणि दक्षिण भारतात परिणाम करायला सुरुवात करेल आणि त्याचा पहिला जो फोर्स आहे तो अहिल्यानगर बीड लातूर धाराशिव सोलापूरवर आहे बारा तारखेला देखील आपण बघतो की बीड लातूर धाराशिव सोलापूर अहिल्यानगर पुणे पूर्व सातारा पूर्व सांगली पूर्व या भागात जोर असणार आपण आता बघतो की हे पावसाचं प्रमाण संपूर्ण पुणे जिल्हा सातारा रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर सांगली सातारा पुणे सोलापूर लातूर धाराशिव बीड अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर पश्चिम नाशिक पूर्व भागातही परिणाम करायला सुरुवात करेल तेरा तारखेला रात्री संपूर्ण महाराष्ट्र यामध्ये मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्राचा जळगाव आणि धुळे पूर्व भागात शिवाय पुणे सातारा रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग या सर्वच पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये दे देखील पाऊस असणार आहे मोठे पाऊस हे चौदा तारखेपासून सुरू होतील छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा जळगावपर्यंत नाशिक पूर्व भागामध्ये पुणे सातारा सांगली लातूर धाराशिव सोलापूर बीड अहिल्यानगर आणि अतिवृष्टी सुरू कोकणामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गमधून को आपण रात्री बघतो अकोला अमरावती बुलढाणा वाशिम हिंगोली नांदेड परभणी चंद्रपूर यवतमाळ वर्धा याही जिल्ह्यात पावसाचा प्रभाव सुरू होईल खूप मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण या विभागात पंधरा तारखेला असणार आहे अतिवृष्टी ही पालघर ते गोवा या भागामध्ये सोळा तारखेला आहे त्याचा परिणाम पुणे जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर सातारा अगदी बीडपर्यंत होणार आहे सतरा तारखेला पावसाचं प्रमाण थोडंसं कमी होईल मात्र अठरा तारखेला विदर्भाकडे असणारा कमी दाब आणि अरबी समुद्रातून येणारे जोरदार बाष्पयुक्त वारे यामुळे नाशिकसह पुणे सातारा अहिल्यानगर बीड छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा अकोला अमरावती आणि संपूर्ण विदर्भ म्हणजे यामध्ये परभणी वाशिम हिंगोली नांदेड चंद्रपूर यवतमाळ वर्धा अतिवृष्टीचे जिल्हे पूर्व विदर्भामध्ये आणि विदर्भामध्ये असणार आहेत त्यामुळे काळजी घ्यावी लागणार आहे कमीदाब जर महाराष्ट्राकडे सरकला हा तर महाराष्ट्रात तो खूप नुकसान करेल आपण बघतो की पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या बऱ्याच पूर्व भागात त्याचा परिणाम अठरा तारखेला असेल सध्या तरी कमी दाब हा अकोला अमरावती वाशिम हिंगोली चंद्रपूर यवतमाळ वर्धा नांदेड परभणी जळगाव जालना बीड लातूर या सर्व भागावर परिणाम करतोय आणि हे अतिवृष्टीच आहे एकोणीस तारखेला पण अगदी हे बराच काळ वातावरण असून याचं केंद्र हे अमरावती अकोला याचं केंद्र अमरावती अकोला जळगाव अगदी बुलढाणा अकोला जालना बीड पर्यंत नांदेड परभणी वाशिम हिंगोली अहिल्यानगरचा उत्तरेकडील भाग संपूर्ण छत्रपती संभाजीनगर नाशिकचाही बऱ्याच भागात त्याचा परिणाम पुढे वाढत जाणार आहे आपण जेव्हा वीस तारखेला हे पुढे सरकवतोय तेव्हा आपल्या लक्षात येईल की हे संपूर्ण क्षेत्र नाशिकवर केंद्रित होणार आहे आणि अतिशय भयावह परिस्थिती आपल्याला धुळे जळगाव नंदुरबार नाशिक या जिल्ह्यांमध्ये पालघरमध्ये बघायला मिळणार आहे आणि हे वातावरण आता पुढे तयार व्हायला वेळ आहे आपण फार पुढचा अंदाज सांगतो यामध्ये बदल होत असतो हे मात्र आपण लक्षात ठेवा नाहीतर सर तुम्ही असं सांगितलं होतं मग तसा पाऊस झाला नाही असं काहीतरी ऐकायला मिळतं तर असं व्हायला नको आपण बघतो अतिशय भयावह अशी परिस्थिती आपल्याला अतिवृष्टीची उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील एकोणीस वीस तारखेला बघायला मिळणार आहे मी यापूर्वी उत्तर महाराष्ट्रात पाऊस होणार नाही अशा प्रकारचा अंदाज देत होतो परंतु शेवटी अरबी समुद्रातून येणारे वारे हे या संपूर्ण वातावरणाला खेचत असतात एकवीस तारखेला बऱ्यापैकी उघडीप आपल्याला मिळणार आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राइब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय बळीराज